सुरुवातीला बातमी आजच्या दिवसभरातली एक मोठी आणि चर्चेत राहिलेली. मतचोरी आणि सदोष मतदार याद्यांवरून विरोधकांनी एकीकडे हा एल्गार पुकारला, तर दुसरीकडे गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं अखेर बिगुल वाजलंय. राज्य निवडणूक आयोगाने आज पत्रकार परिषद घेत निवडणुकांची घोषणा केली आहे. राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या रणधुमाळी सुरू झालेली आहे. मतदान दोन डिसेंबरला तर निकाल तीन डिसेंबरला लागणार आहे. निवडणुकीची आचारसंहिता आजपासूनच लागू झाली आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम कसा असणार आहे बघूया. नगर परिषदा दोनशे सेहेचाळीस, त्यासोबतच नगरपंचायती बेचाळीस. अर्ज भरण्यास सुरुवात दहा नोव्हेंबरला होईल. अर्ज भरण्याची मुदत आहे सतरा नोव्हेंबर. अर्ज माघारी अपील असेल तर तारीख असेल पंचवीस नोव्हेंबर आणि मतदान आहे दोन डिसेंबर. मतमोजणी तीन डिसेंबर. या तारखा आता समोर आलेल्या आहेत. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दुबार मतदार रोखण्यासाठी योग्य ती खबरदारी घेतली असल्याचं राज्य निवडणूक आयोग आयुक्त Dinesh Waghmare यांनी स्पष्ट केलं. संभाव्य दुबार मतदारांच्या नावापुढे दुहेरी तारांकित चिन्ह म्हणजेच डबल स्टार असतील अशा मतदारांकडून दुसरीकडे मतदान होणार नाही असं प्रतिज्ञापत्र भरून घेतलं जाईल.
मतदारांच्या नावानं पुढे डबल स्टार आलेला आहे, दुबार मतदार म्हणून डबल स्टार आलेला आहे, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही तर सर्व मतदान केंद्रावर त्याचं डबल स्टार म्हणून नोंद होईल आणि असा मतदार मतदान केंद्रावर आल्यानंतर त्याच्याकडून एक डिक्लेरेशन घेतलं जाईल की या मतदान केंद्राव्यतिरिक्त इतर इतर मतदान केंद्रामध्ये त्यांनी मतदान केलं नाही किंवा या मतदानानंतर दुसरे दुसऱ्या मतदान केंद्रावर तो मतदान करणार नाही, म्हणजे एकाच मतदान केंद्रावर त्याला मतदान करता येईल. मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेले आहे. संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल.
तर काही मतदारांचा पत्ता हा सुलभ शौचालयाचा असल्याचा मुद्दा मनसेकडून उपस्थित करण्यात आला होता. यावरूनही आज पत्रकारांनी निवडणूक आयुक्तांना सवाल केले, तेव्हा उत्तर देताना त्यांची काय स्थिती झाली ते पाहूया.
तुझ्या इकडेच का काय आता मला आठवत नाही मला परवा दिवशी कुठेतरी एकाचा पत्ता सुलभ शौचालयाचा आहे. चला बसला असताना सही घेतली काय?
सुलभ शौचालय असेल किंवा आयुक्तांच्या घरात जी यादी आहे त्याला जबाबदार नेमकं कोण आहे?
नाही, आता याच्यामध्ये ही जी यंत्रणा आहे, मतदार यादीची यंत्रणा वेगळी आहे. ही ऍक्च्युली
पण याच्यावर तुमचा वचक नाहीये का या यंत्रणेवर?
आम्ही फक्त ती यादी अडॉप्ट करतो.
ज्या ठिकाणी जागाच नाहीये, फक्त रिकामी आहे, त्या ठिकाणी मतदार आहेत, मग हे याच्या संदर्भात काहीतरी असेल ना, काहीतरी जबाबदारी असेल साहेब.
जबाबदारी जी आहे त्याच्यामध्ये प्रत्येक आयोग, प्रत्येक प्राधि-, प्राधिकरणाची जबाबदारी जी निश्चित केलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाची जी रिस्पॉन्सिबिलिटी ती राज्य निवडणूक आयोगाची आहे. भारत निवडणूक आयोगाचे जे अधिकार आहे ते भारत निवडणूक आयोगाचे अधिकार आहे.
सर सर.
दुबार मतदाराच्या प्रश्नावर निवडणूक आयोगाने दिलेल्या उत्तरावर संताप व्यक्त केला Raj Thackeray ंनी. निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं झालंय अशी एक खात्री पटली आहे, अशी टीकाही Raj Thackeray ंनी केली आहे. तर निवडणूक आयोगाबाबत Raj Thackeray ंनी नेमकं काय ट्विट केलंय ते बघूया.
निवडणूक आयोगाच्या पत्रकार परिषदेची क्लिप पाहून तळपायाची आग मस्तकात गेली. शंभर टक्के खात्री पटली की निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या हातचं बाहुलं आहे. मतदार याद्यातील घोळावर उत्तर देता येत नसेल किंवा द्यायची इच्छा नसेल तर तुमचा काय उपयोग? जबाबदारी तर तुम्ही केव्हाच झटकली आहे, आता उत्तरदायित्व पण नाकारणार, मग तुमच्या पदाचं करायचं काय? पत्रकार परिषदेत प्रश्न विचारून निवडणूक आयोगाची भंबेरी उडवणाऱ्या पत्रकारांचं मनापासून अभिनंदन.
दरम्यान Raj Thackeray ंनी निवडणूक आयोगावर केलेल्या आरोपांवर Mahayuti च्या नेत्यांनी मात्र जोरदार टीका केली आहे.
रिकाम्या भांड्याला आवाज जास्त असतो आणि त्यामुळे रिकाम्या भांड्याचा आवाज जास्त म्हणजे त्यात काही आहे असं होत नाही. निवडणूक आयोग आपलं काम करते. निवडणूक आयोगाकडे तक्रार करणं त्यांचाही अधिकार आहे, आमचाही अधिकार आहे. पण ते सोडून निवडणूक आयोगाच्या आणि निवडणुकीच्या रचनेमध्ये काही प्रचलित पद्धती आहेत. आमचे बूथ प्रमुख काम करतात, मतदारांपर्यंत पोहोचतात, खरा मतदार शोधतात. विरोधी पक्षाकडे ती रचना नाही, माणसं नाहीत, कार्यकर्ते नाहीत, मग आवाज करा.
आता पूर्ण याद्या प्रसिद्ध होऊ द्या. आता आता निवडणूक आता त्यांनी घोषणा केलेली आहे, आता याद्या प्रसिद्ध होतील, ते यादीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. जे जे नावं दुबार दिसतील त्या संदर्भामध्ये त्या त्या भागातील कार्यकर्ते असतील किंवा तिथलचे कोणी उमेदवार असतील ते ऑब्जेक्शन घेऊ शकतात आणि त्या पद्धतीने त्यांची नावं कमीसुद्धा होऊ शकतात असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. परंतु जोपर्यंत हा घोळ याद्या प्रसिद्ध होत नाही तोपर्यंत हा राहणार आहे.
आता त्यांच्याकडे टीका टिप्पणी करण्याशिवाय काही शिल्लक राहिलं नाही. जनाधार विधानसभेमध्ये पूर्णपणाने गमावलेला आहे. काहीतरी खोटं नॅरेटिव्ह सेट करायचं असतं, त्या दृष्टिकोनातून ते बोलत असतात. तो त्यांचा स्वभाव आहे आणि ते त्यांचं काम आहे.
मात्र निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणुकीच्या कार्यक्रमावरून आता विरोधकांनी मात्र हल्लाबोल केला.
आता जी माणसं दुबार तिबार यांना सापडतील कशी, याची प्रोसेस काय हे कोणालाही माहीत नाही. कळणार कसं, कुठला ॲप तुम्ही वापरणार, कशा पद्धतीने तुम्ही त्यांना मतदानापासून रोखणार, या बाबतीतली कुठली कल्पना न देता मला असं वाटतं की निवडणूक आयोग कार्यक्रम रेटण्याचा प्रयत्न करतंय आणि निवडणूक आयोगाचे मालक आहेत जे भारतीय जनता पक्ष, हे त्यांच्या अजेंडा ठरल्याप्रमाणे राबवतील.
निवडणूक आयोग हे संभ्रमित आहे. त्यांना नक्की काय करायचं याचं त्यांच्याकडे नक्की माहिती दिसत नाही आणि दुबार मतं आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या म्हणजे लोकसभेच्या नंतर विधानसभेपर्यंत जी वाढलेली मतं आहेत ती वाढलेल्या मतांच्यावरही ऑब्जेक्शन सादर ऑनलाईन Election Commission of इंडियाच्या वेबसाईटवर अनेकांनी maharashtra त घेतलेले आहेत. माझी मागणी आहे की एक जुलैचा बेस हा हट्ट निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने सोडावा.
आम्ही जेव्हा निवडणूक आयोगाला भेटायला गेलो होतो तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की आमच्याजवळ डिजिटल डेटा आहे आणि या डिजिटल डेटाचा युजरनेम आणि पासवर्ड हे दोन्ही देखील आमच्याजवळ आहेत. त्यामुळे एव्हानाच त्यांनी ही संपूर्ण यादी दुरुस्त करायला पाहिजे होती. आता दोन तास काय तीन स्टार कशाला देताय? एकंदरीत सगळा हा कारभार दस नंबरी आहे एवढं मात्र.
ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते Arvind Sawant, Anil Desai यांच्या नेतृत्वाखालील विरोधी पक्षाच्या शिष्टमंडळाने दिल्लीमध्ये मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार आणि इतर आयुक्तांची भेट घेतली आहे. या भेटीत मतदार याद्यांमधील त्रुटी, दुबार नोंदणी आणि व्हीव्हीपॅट मशीनच्या अनिवार्य वापराबाबतचे मुद्दे मांडण्यात आले आहेत. त्याआधी सकाळी निवडणूक आयोगाने विरोधकांची भेट घेण्यास नकार दिला होता. ठाकरेंची शिवसेना, राष्ट्रवादी, काँग्रेस, मनसेच्या शिष्टमंडळाऐवजी दोघांनाच भेटू असं आयोगाने म्हटलं. मात्र सर्व विरोधी नेते एकत्र भेटीवर ठाम राहिले. दरम्यान ठाकरेंचे खासदार Anil Desai यांनी निवडणूक आयुक्तांशी चर्चा केली. सर्व नेत्यांना एकत्र येऊ देण्याची विनंती केली. अखेरीस दुपारी दोन वाजता हा तिढा सुटला आणि आयोगासोबत विरोधकांची भेट ही पार पडली आहे.
हे जे बोगस मतदार आहेत किंवा ही जे काही गडबड आहे, मग आम्हाला फॉर्म सात दाखवा. मग आम्ही त्यांना म्हटलं, बाबा आम्ही इथं का आलो? जर त्यांनी केलं असतं म्हणजे यांनी तिकडेच बोट दाखवलं परत. पण त्या राज्य निवडणूक आयुक्ताचं हे काम आहे किंवा ई आर ओचं काम आहे, फॉर्म सात भरला होता का तुम्ही, तक्रार चिवट आहे, सगळं केलेलं आहे, ते करून सुद्धा होत नाही म्हणून तुमच्याकडे आलेलो. पण मला असं, आम्हाला कसं वाटत नाही की या संदर्भात ते कोणती कारवाई करतील असं वाटत नाही.